होऊन गेले मग. तर मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आला कुठं?
रामधारा शिवा.
हां, रामधरा शिवा.
लोणी काळभोर.
लोणी काळभोर एक मंदिर आहे इथं. तर आम्ही इथं आता बघायसाठी आलो मंदिरला, दर्शन घ्यायसाठी. काय शिवरात्री?
महाशिवरात्री.
हां, महाशिवरात्री आहे त्याच्या पहिले. आता आलं, आता समोरच आहे. तर आता आपण जाऊया दर्शनाला. हे आमची स्कूटी अशी आली, मस्त एकदम निघाला निवांत जेवण बिवण करून. लोक चाललेत आता आम्हाला बघत. चला जाऊया आता. चल बस. हे बघा, इकडे माळ आहे लय मोठं. कुठे गेले नाही दिसणार गेले आता. हिरवं बी नाही, उन्हाळा आहे त्याच्यामुळं एवढं दिसणार तुम्हाला. हँडल मारावं लागते, नवीन स्कूटी आहे पण काय कामाची नाही.
बॅटरी शोरूमला दाखवली आता.
हा, आता शोरूमाला पुरा गाडी खराब करून दिला हा मला. आता हळूहळू चलतो आपण. भेटतो मी तिथं पार्किंगला लावतो पहिला गाडी.
हा हा.
सही होतं ना मंदिर, मस्त दर्शन केले. बघ, कृष्णाचं मंदिर होतं हो.
ते भारी आहे.
हे किती भारी आहे.
हो.
अच्छा, असं हे बघा, मस्त इकडे बसल्यात कपल आणि लोक बघायला आल्यात. हे बघा, इथून किती भारी दिसते मंदिर. वाव.
हा, फिरा.
असं वाटलं की कुठतरी गोव्याला आल्यासारखं.
हा, तशीच फिलिंग.
पाण्यामध्ये मासे लय मोठे आहेत बरं, मला दिसणार उन्हामध्ये भाऊ. एकदम चांगलं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही इथं फोटोशूट करायला. मस्त ते कपल होते लय भारी, गेले राव कुठे गेले की नाही ते थांबणार बघ. हे बघ, इथं बोर्ड आहे बघ कशाचं. मस्त कपल होते. आम्ही काय भाई सिंगल लोंडे शादीवाला आहे पण ना अण्णा कुठं रे मॅडमला असं पर. तो हे लोकेशन माडी आहे मस्त. हे बघा, वडाचे झाड, पिंपळाचे झाड मस्त आहे एकदम.
फोटो टाक ना मला मला.
लोक भरपूर आलेत आज, शिवरात्री आहे ना त्याच्यामुळे आल्यात आज लोक.
मस्त एकदम. लोक दर्शन कमी, फोटोशूट आणि दुसरंच काहीतरी करत राहतात बरं. अरे वा, हाती हाती मेरा साथी दुनिया दा.
त्याचं व्हिडिओ करायचं. भांग भांग.
भांग म्हण, भांग नसतं रे ते शायद. चल ठीक आहे, भांगच असेल, हरकत नाही. मस्त आहे एकदम.
किसी को
हे सगळे बांबूचे झाड आहेत, गावाकडले उठतात बांबूचे झाड. हे बघा माळ तिथं होतं, आता इथं मधी असं मधी मंदिर आहे ते. आता आम्ही आले, आता निघाले आहे तिथून, दर्शन वगैरे केल्या. हे गाडी बंद पडली होती, थोडंसं हँडल मारावं लागतं याला. चल कुठं लईच ऊन लागलं राव, कुठं जाऊन थांब होता. गोळा खाऊत गोळा. लय दिवस झाला थांब की तू थांबच ना गेला तर थांब. लारीला हानशील बाबा टक्कर. नाही ते साडेसाती आहे की नाही, नाही ते साडेसाती. बघ कट कसा कटू लागला त्यानं गाडी. आ मस्त उतरती आहे.
काम चालू आहे.
पटरी आहे ना, पटरी आहे रे, रेल्वेची पटरी आहे. मस्त वाटलं. अचानकच निघाले, असं काय आमच्या मनात नव्हतं निघायचं. आज उगा असंच फिरत निघाला, निघाला झाला काय चप्पल चांगलं नाही, कपडे चांगले नाही, बरं आहे चला काय नाही. अचानकच निघायचं कुठं बी तरच मजा येते. हे गाव असल्यासारखं झालं. माळगाव घोडा दंडा सेम सेम तसंच वाटलं नाही मला तरी. गाव गावामध्ये जागा बिगा घर गावची फील येईल पण खरंच सांगतो.
ढोरं बांधून
सेम गाव. वाव मस्त आहे. चल मंदिर मस्त आहे, मस्त दर्शन वगैरे केलं, चांगलं वाटलं. हा काहीतरी अचानक केलं की चांगलं वाटलं. तुम्ही ठरवून केलं ना की कोणत्या तरी दिवशी काहीतरी करू, कधीच नाही होत.
काय नाही,
काहीतरी काहीतरी अडथळा येते माणसाच्या जीवनामध्ये.
प्लॅनिंग नाही केलं नाही, अनप्लॅन काम आहे.
अनप्लॅनिंग काम आहे,
प्लॅनिंग तर केलं की एवढं लवकर गेले ना.
काहीतरी काहीतरी बिघडते कुठं ना कुठं, काहीतरी काम आडवं येते, काहीतरी येते रे. गाडीला तर काय होते. मस्त सर्पाला असं धरल्यावानी साहेब रे. हो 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 लय भारी आहे.
अरे त्याला बघलोच नाही जाताना मी.
सर्पाला असं पक्षी धरल्यावानी असं एकदम स्टॅच्यू काढलेले आहे तिथं.
हा उचलून
हे बघ कसली गावातली शाळा असल्या, जिल्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. अब्बा जाणार बाबा लोक सगळे चालले आज ना.
सिद्धराम मळा
काय आहे रे, महाशिवरात्री आहे, त्याच्या इसरून चाललो राव, बार बार इसरालो.
महाशिवरात्री
महाशिवरात्री आहे त्याच्यामुळं लोक भरपूर चालले आज दर्शनाला. काय नारळ घेऊन जाणार काय नाही, खुल्या हातानं चालल्यात, पाया पडल्या तेवढ्या.
इथं इथं लिहून आहे.
काय बाजार आहे, काय बाजार भाई, एवढं मोठं बाजार ना पहिली बार पहिली बार बघले आम्ही.
काय माझा
असं वाटलं की धंदा करा वाटलं इथं ह्या बाजारला बघून आम्हाला बी काहीतरी असं मोठा धंदा बिझनेस. बघा एकदम गावाकडून एवढ्यात लोक गाड्या भरून भरून घेऊन. हे काय की शेपू आहे, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये लगा किलो, लगा किलो.
बारा रुपये.
हा तिकडे बी आलाय मोठा बाजार आहे भाऊ. आता थोडं संपत आहे तर तिकडे जा.
कसं आहे पुदिना?
हा हा जा.
ते टमाट्याची ते दिसला नाही की नाही, टमाट्याचं, वांग्याचं, शेपूचं, हा असे ब्लॉग आहेत.
हा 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 सगळं. हा ना, चल ते बघ. टमाटे टमाटे सगळे अलग अलग सेक्शन आहेत. टमाटे
रे
क्या
कितीला? शंभरला शंभरला आहे.
शंभरला घे मग घे. किती? अरे होय, अरे होय, अरे होय, ये रे होय.
मला पाव देऊ लागला.
हा स्वस्त एकदम. मार्केट मार्केट
किती असेल अरे किती भेंडी,
तीनशेला डब्बा. हा हे बघ सगळं लिहून आहे इथं. काय लिहून आहे?
दोडका,
दोडका,
कोथिंबीर, फ्लावर सेट.
इथं टमाटे, हे सगळं लिहून आहेत. अलग अलग सेक्शन आहेत रे. अबा
हो दादा, कितीला आहे? देशी बीट पन्नासला दोन काय? ते काय हो? ते काय होत? बिलकुल आहे का?
हो काय बाजार आहे. हा हे इथूनच सगळं घेऊन जातात बाजार. जे बी छोटे छोटे जे छोटे छोटे दुकानावाले आहेत इथून घेऊन जातात आणि नेऊन आपल्या एरियाला नेऊन विकतात.
बाजार छोटे मोठे ठेले घालून बसतो.
मग तिथं स्वस्त आहे, तिथं दहा पंधरा वीस पाच रुपयानं एक्स्ट्रा वाढून देतात. बरोबर बी आहे, द्यावंच लागते, कारण की ते इथून नेऊन नेतात ना भाई, इथून नेतात. इथून गावाकडचे लोक इथं आणून विकतात. सगळं सगळ्याचे अलग अलग सेक्शन आहेत. आलू, कांदे, वांगे, अद्रक, लसण, पण पालेभाजी आहेत भाऊ.
हो,
पालेभाजी आणि एवढे कवळे म्हणलाच भाऊ, असं वाटलं की त्याच्या मध्ये गेलं, असं वाटलं की नेऊन कुठं बिझनेस करावा मोठंच मोठं. खरंच हे मेसवाले लोक, जे मोठे मोठे जे लोक असतात ना, काय बी हां कोथिंबीर पेंडी तिथं आपल्याला दहा पंधराला एक
पाच रुपये चार रुपयाला कोथिंबीर, अडीचशे रुपयाला वांग्याचं कॅरेट, पंधरा किलो
कॅरेट. तुम्ही जर लईच गेला ना तर लई स्वस्त पडते तुम्हाला. तुमचा बिझनेस आहे ना भारी आहे, पण बिझनेस करावं भाऊ. खरंच मला वाटतं इथं आल्यानं बिझनेस करावं भाजीपाल्याचं. काय भाऊ फक्त संध्याकाळीच बसायचं जाऊन घ्यायचं, संध्याकाळी बसायचं.
झाला आता बंद होते नाही,
हां हे बंद होते तीनला, मग आपले लोक बसतात आता चारपासून सुरू करतात.
हे घेऊन जाऊन तिकडे घेऊन जाणार.
हां
किती वाजता स्टार्ट होते?
हे सकाळ चालू होते, सकाळ आता बाळा लाईन लागते, पुरा इथे भरून जाते.
म्हणजे सकाळपासून तीन चार वाजेपर्यंत असतं.
हो काय याला बघून काहीतरी करू वाटायला आणि जल्दीच करतो आपण काहीतरी बिझनेस भाऊ. खरंच लय भारी आहे. एकदा आलं घेऊन गेलं. हां काय म्हणलं स्वस्त मध्ये विकून टाकून द्यावं, काय थोडेफार फायदा पडला म्हणजे.
डेलीचा व्यवहार आहे ना रे, असं घ्यायचं विकायचं डेलीचा व्यवहार.
डेलीचे व्यवहार आहे आणि डेली डेली ते बाजार भरते, असं नाही डेली भरते. आता मंदिरला जाऊन आल्या, काहीतरी अलगच गोष्ट. विचार बी नव्हतं मनामध्ये सकाळपासून. मंदिरला गेला, दर्शन केलं आणि आता इथं आल्या. इथं पहिला एकदा आलो मी, पण हा आला नव्हता. मजा आली भाऊ आजचा दिवस. तर बघा अजून कुठं कुठं जात्या. थकल्या आता थोडे, ऊन आहे ना, उन्हाळा आहे त्याच्यामुळे जेवण आल्या तर बी थकल्या. हे कुठं आहे भाऊ हे?
मांजरी.
मांजरी का? हा मांजरी तिकडे झालं रे हे.
तर काय लिहून आहे का त्याच्यावर मांजरी म्हणून?
काय नाही, हा मांजरी म्हणून लिहून होता असेल, मांजरी एरियातच.
मांजरी बाजारपेठ.
मांजरी बाजारपेठ. बघ ना या पार्सलवाल्याला किती करताय. दूध मिसळवाला आहे, मँगो ज्यूस दहाला एक म्हणजे लोक बघा.
मँगो ज्यूस.
त्यांना पैसे देणं त्याला पहिला घ्यायचा. त्यांना काम चालू आहे, हाताला खण नाही.
लोक भरपूर थांबले.
गिऱ्हाईक भरपूर आहे पण त्याला सुधारणा गेलाय एकट्याला. टाकलेला बघा,
बिहारचा माणूस हा.
बिहारचा आहे. बिहारी लोकच हुशार राहतात रा. हा बघा आता गुर्र करते बघा अंगावर. गिऱ्हाईक जोरात आहे बाबाजी, दहा रुपयाला एक आहे, त्याच्यामुळे गिऱ्हाईक जोरात आहे. हिने बी आली पियाला, पण हिला घटते की नाही की बघ. नाही बघ कसं भांडण मोठे. तर आता आम्ही आल्या आहो घरी. ते आमची बहीण फुलं वावली. आता थम्सअप पिऊ इथं. हा लय थकल्या भाऊ, चार मजले चलून चलून. आमची बहीण आईस्क्रीम खावली, तिला चाळीसवाला कोण आणून दिला. म्हणजे परत झोपली तिथं, नाही तर तिथं तर लय खात होते. चाळीसवाला कोण चाळीसला आहे भाऊ, महाग आहे सगळं, धंदा महाग आहे. बघ प्युअरला थकलेले. एक गाडी बघून आलं सेकंड हँड गाडी माझ्यासाठी. बघू आता तर चालू झाली, पण अजून संध्याकाळी जाऊन बघू कशी आहे काय नाही. पितो भाऊ आता थोडी विश्राम. आता इथं बसलोय आम्ही बेकरी पाशी बसलोय आणि दाजी इथं बाजार घ्यायला गेला. अगे कॅमेरा धुंदरा धुंदरा झाले. हे आमची परी माझा पिऊ लागले. इथं ओपनिंग झाले एका दुकानाचं, त्याच्यामुळे ज्यूस पिऊ लागले तिथं मस्त. इथं बसले आता आम्ही, दूध पिऊ लागले दूध. बाजार घ्यायसाठी आल्या बाहेर. किती वाजले का? सात आठ वाजले ना? सात वाजले. हा मस्त बेकरीमध्ये. हिने बेकरीमध्ये आली काय तर काय तर मागून लागली. हा बघ मी मी म्हणाले लय हुशार आहे. चल बाबा, भूक लागली आता घरी जाऊन जेवण वगैरे बनवत्या.
माझा मित्र गेला घरी त्याच्या बायकोला घ्यायला. हा, ते गाडी घ्यायचं होतं पण गाडी का चांगलं नाही. भावी कसं बघतो बघतो का तिकडे पडलो. गाडी घ्यायचं होतं पण गाडी काय खराब निघाली बाबा. काय करा बघू आता गाडी कुठं काय घटते का नाही. घटली तर चांगलं झालं, चांगली घटू दे रे भाई, का नवीन घेऊ काय का नाही रे. बघू दादा. हा बसते आता. तर मित्रांनो, यांची परी आहे, अं, बाबासाहेबचे गाणे म्हणते आणि नंतर कार्टून बघते. म्हणजे बाबासाहेबचे गाणे बघतो म्हणते, आम्ही मोबाईल देत्या, मग नंतर कार्टून बघती. लय हुशार आहे बरं ना. हा लय हुशार आहे. हा हा कस करायला लय हुशार आहे. हिची मम्मी तर हिच्या किंता हुशार आहे. तर तिथं स्वयंपाक करले हिची मम्मी. तर आज मस्त फिरून आलो मी जाऊन, लांब लांब फिरून आलो माझ्या मित्राबरोबर. आणि आता मी हे ब्लॉग इथंच संपवतो. आणि लाईक, कमेंट आणि शेअर आणि असं त्या शेअरच्या बटनाला दाबा नका, शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बटनला तोडून टाकून द्या छन्नी मारून. हां, कसं सबस्क्राईब झालं ना थोडी मोटिवेशन असं व्हिडिओ अजून करू वाटते, ब्लॉग बनवायचं आयडिया येतात. तर करा मित्रांनो, बाय, काळजी घ्या.